स्वस्तिक योगा क्लासेसच्या संचालिका सौ नूतन मुथियान यांनी सलग एकशे अकरा सूर्यनमस्कार घालून केला आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. भोसरी येथील जय गणेश साम्राज्य फ्लॅट नंबर सहाशे दोन, बिल्डिंग नंबर आठ, F three unit wing one या ठिकाणी गेली चार वर्ष स्वस्तिक योगा क्लासेसच्या माध्यमातून योगाभ्यासाचे ज्ञानार्जन सौ मुथियान अविरत करत आहे. आजपर्यंत अनेक महिलांना या क्लासेसचा लाभ झाल्याने निरोगी व सुदृढ बनवण्याचं कार्य मुथियान हे करत आहेत. योगामुळे होणारे फायदे व आपणाला आलेले अनुभव महिलांनी यावेळी योग दिनाच्या निमित्तानं शिवनेरी संवादशी बोलताना कथन केलं. योग करा व निरोगी राहा असा मोलाचा सल्ला दिला. कराल योग तर रहा निरोगी हा उपदेशही संचालिका नूतन मुथियान यांनी शिवनेरी संवादशी बोलताना केला आहे. योगामुळे माणसाचं शरीर, मन हे उत्साही व आनंदी राहतं असंही ते यावेळी बोलताना म्हणाल्या. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, भोसरी.
Five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve. नमः. Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve.
च्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. स्वस्तिक योगा क्लास जॉईन केलेलं मला दीड वर्ष झालं. मला योगाला म्हणजे आल्यापासून खूप छान वाटतं. माझं वय फिफ्टी फाय आहे, तरी पण मी अजून फिट आहे. सगळी आसनं येतात मला, म्हणून सगळ्यांनी योगा केला पाहिजे. दिवसभर एनर्जी राहते, काम करायला उत्साह येतो.
योगा दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. मला स्वस्तिक योगा क्लास जॉईन करून एक ऑगस्टमध्ये एक वर्ष कंप्लीट होईल. मला पी सी ओ डीचा आणि टाचदुखीचा खूप प्रॉब्लेम होता आणि माझं डेली रुटीन खूप एनर हेक्टिक आहे. सो त तरी मी योगा क्लास जॉईन केल्यापासून मी फुल डे एनर्जी असते मला आणि पी सी ओ डी मला बऱ्यापैकी कमी झालं आहे आणि टाचदुखी माझी पूर्ण बंद झालेली आहे. आणि आज मी पहिल्यांदा लास्ट टाईम योगा क्लासमध्ये मी फक्त एकशे सातच घालू शकली होती. ह्यावेळेस मी एकशे अकरा सूर्यनमस्कार घातली. एवढी एनर्जी माझी वाढलेली, अजूनसुद्धा मी करू शकते. सो स्वस्तिक योगा क्लासमुळे मला खूप फरक पडलेला आहे. त्याबद्दल सगळ्यांनी योगा करावा. योग धन्यवाद.
योगा दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
स्वस्तिक योगा क्लासमध्ये जवळजवळ मी दीड वर्ष झाले मला मी जॉईन केलं आहे. योगामुळे मला खूप फरक पडला आहे. मेन मला बेसिकली पी सी ओ डीचा प्रॉब्लेम होता, तो तर माझा सॉल्व झालाच आहे. प्लस मला नॉर्मली पण दिवसभरामध्ये खूप एनर्जी जाणवते. सो मी सगळ्यांना रिकमेंड करेल की सगळ्यांनी योगा करायला पाहिजे. आपल्याला आत्ता आजकालच्या जे धकाधकीचं जे आपलं जीवन आहे त्यासाठी योगा खूप गरजेचा आहे सगळ्यांसाठी. सो सगळ्यांनी योगा करा आणि निरोगी आयुष्य जगा.
स्वस्तिक योगा मी हा गेले एक वर्षापासून चालू केलेला आहे. तर मला बा डायबिटीज आणि बी पीचा हा प्रॉब्लेम होता. तर तेव्हा तेव्हा आता गेले सहा महिने झाले मला डायबिटीसचे गोळ्या आणि बी पीच्या गोळ्या त्याही कमी पॉवरच्या झालेल्या आहेत. तर त्या त्याच्यामुळे मला त्या योगाचा खूप फायदा झालेला आहे. माझं वेट लॉसही भरपूर झालेला आहे.
ह्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. योगा हा आपल्या शरीरासाठी, मनासाठी खूप आवश्यक आहे, पण बऱ्याच लोकांना त्या गोष्टी लक्षात येत नाही. तर सगळ्यांनी योग केला पाहिजे. योगामुळे आपल्या शरीरात ऑक्सिजन हा जास्तीत जास्त शरीरामध्ये गेला जातो आणि त्यामुळे आपण दिवसभर फ्रेश राहू शकतो. आपलं मन, आपलं शरीर हे दिवसभर उत्साही राहतं. आणि आजच्या धकाधकीच्या जीवनात योगामुळे आपण जो स्ट्रेस येत असतो, खूप सारा स्ट्रेस आपल्याला लाईफमध्ये येत असतो दिवसभराच्या रुटीनमध्ये, किंवा कोणी काय बोललं किंवा कुठले कुठले प्रॉब्लेम्स असतात, तर त्या सगळ्यातून एक चांगला मार्ग म्हणजे हा योगच आहे. धन्यवाद. योगा केला पाहिजे आणि सगळ्यांनी योग करा आणि निरोगी राहा.